नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहत आहात बातम्या चोवीस तास. एकंदरीतच इथं भाविक भक्तांचा मोठा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. खंडोबा श्री क्षेत्र म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध असलेली ही यात्रा माळेगावमध्ये भाविक भक्त आलेले आहेत. त्यांच्याकडून एकंदरीत जाणून घेऊयात की माळेगावमध्ये कशा पद्धतीनं त्यांना देवाचा अनुभव आलाय. त्याचबरोबर या ठिकाणी जी जनसंख्या आपल्याला पाहायला मिळते, ओसंडून गर्दी पाहायला मिळते. एकंदरीतच तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी भाविक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद संवाद साधणार आहोत की एकंदरीतच त्यांचा या माळेगाव यात्रेतील अनुभव काय आहे, काय सांगताय?
सर, ही यात्रा म्हणजे यात्रेचा पहिला दिवस आहे आणि आजच्या पहिल्या दिवसानिमित्त या यात्रेला गव्हर्नमेंटची सुद्धा सुट्टी देखील आहे. या निमित्तानं आज पहिल्या दिवसाच्या असल्या कारणामुळं इथे भाविक भक्त इतक्या मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. आणि जर पाहिलं आपण या देवाची जर चमत्कार किंवा जर काही अनेक गोष्टी जर पाहायच्या म्हणल्या तर जागृत देवस्थान आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. खंडोबा हे खूप पुरातन तत्वापासून आलेलं आहे तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे या पलीकडे मी काही जास्त बोलणार नाही आणि या ठिकाणी जास्त भाविक असल्या कारणामुळे मला काही जास्त बोलता येणार नाही, कारण आजूबाजूचे लोक आपल्याला या ठिकाणी गोंधळ करतायत.
धन्यवाद एकंदरीतच आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर या ठिकाणी आपण पाहताय की मोठ्या सद्भावनेने या ठिकाणी भाविक आलेले पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीतच नवसाला पावणारा हा खंडोबा अशी त्यांची भाविक भक्तांची भावना आहे. आणि एकंदरीतच आपल्यासोबत दुसरे भाविक जोडले गेले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की एकंदरीत तुमचा काय अनुभव आहे माळेगावमध्ये?
सर, दरवर्षी आम्ही येतो या ठिकाणी. नवसाला पावणारा हा खंडोबा आहे, त्यामुळं या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी वेळामुशाला येतो, पण यावर्षी वेळामुशाच्या आदल्या दिवशी आलेलो आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये भाविक भक्त जमा झालेले आहेत. थोडंसं प्रशासन आणि थोडंसं व्यवस्थित पद्धतीनं हँडल केलं पाहिजे, कारण अ, काही ठिकाणी गोंधळ होतो, काही ठिकाणी त्रास होतो अ, या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना. ते थोडंसं त्यांनी दिरंगाईनं बघितलं पाहिजे, एवढंच बोलतो.
धन्यवाद एकंदरीत दिलेल्या आपल्या माहितीबद्दल. त्याचबरोबर आपल्यासोबत जोडले गेलेत एक ज्येष्ठ नेते आहेत, या ठिकाणी आपल्या त्याच्याशी चर्चा करणार आहोत. आहे फुलारी साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की एकंदरीतच काय त्यांचा अनुभव असणार आहे माळेगावात.
आम्ही छोटे लहान असल्यापासून येत होतो. आमचं ग्रामदैवत म्हणजे आमचा नवस आहे. आम्हाला लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा माळेगावला यावं लागते. लहान मुलगा झाल्याच्या नंतर त्याचं जावळ काढायला सुद्धा माळेगावला येते. आणि माळेगाव म्हणजे आज प्रसिद्ध माळेगाव फक्त घोड्यासाठी जास्त प्रसिद्ध आहे. आणि इथे सोयी सुविधा जरा कमी पडतात, पण तरी एवढ्या सोयी सुविधा करणं शक्य बी नाही ना प्रशासनाला. लाखो लोक येतात बाहेर राज्यातून, परराज्यातून लोक येत असल्यामुळे. आणि हे खंडोबा म्हणजे नवसाला पावणारा खंडोबा आहे. आणि आज पालखीच्या दिवशी येणं म्हणजे महत्व आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी मोठा सोहळा पार पडलेला आहे आणि आता पालखी या ठिकाणून गेलेली आहे आणि आपल्यासोबत दुसरे अ, ज्येष्ठ कार्य- कार्यकर्ते या ठिकाणी जोडले गेले, त्याच्याशी आपण संवाद साधणार आहोत की एकंदरीत त्यांचा काय अनुभव आहे.
अ, मी म्हणजे वैजनाथ होनराव या माळेगाव भूमीत म्हणजे खंडोबा नगरीत आज म्हणजे आज तारखेला म्हणजे आज पालखी सोहळा असतो. त्या ता- पालखी सोहळ्यात दर्शन घेण्यासाठी आम्ही अहमदपूरून आलो आहेत आणि हा सोहळा एकदम छान पद्धतीने आणि चांगल्या रीतीने व्यवस्थित पार पडतो, त्याच्यासाठी आलो आहेत. malegaon yatra म्हणजे हे घोड्याचं प्रस्थान म्हणजे घोड्याचं malegaon yatra हे असं माळेगावचं नाव आहे. आम्ही त्या यात्रेत सहभागी झालो आणि आम्हाला चांगला प्रतिसाद म्हणजे चांगला आनंद व्यक्त करण्यासाठी या काही लहान छोट्याशा मोठ्याशा गोष्टी काही आहेत, म्हणजे तमाशा मंडळ असेल किंवा वेगवेगळे प्रकारचे दुकानं असतील, हे आम्ही आनंद घेण्यासाठी या यात्रेमध्ये आलो आहेत. आणि खंडोबाचं दर्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं आज आज आम्ही या खंडोबा नगरीत म्हणजे malegaon yatra या ठिकाणी पोहोचलो आहेत. बस एवढंच, धन्यवाद, thank you.
धन्यवाद. एकंदरीतच माहिती अशी कळते आहे की या ठिकाणी लोकनाट्य मंडळ सुद्धा महत्वाची भूमिका बजावत आहेत, भाविक येत आहेत, त्या लोकनाट्य मंडळाचा आस्वाद घेत आहेत. त्याचबरोबर एकंदरीतच या ठिकाणी मोठा घोडे बाजार असतो आणि आशिया खंडामध्ये मोठा घोडे बाजार भरतो. या ठिकाणी घोडेप्रेमी सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आलेले पाहायला मिळतात. एकंदरीतच आम्ही या यात्रेमध्ये आल्यानंतर घोडे बाजार असेल, लोकनाट्य असेल, तमाशा मंडळ असतील किंवा जे लोकगीतांचे कार्यक्रम असतील ते सर्वांचा आम्ही रसिक बांधव म्हणून त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव घेतो, असं एकंदरीतच माहिती आपल्याला भाविक भक्तांकडून कळाली. एकंदरीत माहिती आपण जाणून घेतली बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून. बातम्या चोवीस तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वावळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.